नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 8:30 झालेले आणि देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे माझं. आणि मेन म्हणजे आज सरपित्री आमोशा आहे, तर सरपित्री आमोशाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. आणि आता दिवाळी पण येते, माझ्या मैत्रिणांची दिवाळी पण खूप छान जावी हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. गुडिया उठून आली आता, जा बेटा आंघोळ करू. तर माझा अर्धा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर स्वयंपाकमध्ये काय बनवतं, खानदेशी पद्धतीने जे बनवता ना तेच मी बनवते आणि जास्त काही मला काही पित्र वगैरे जीव घालायचे नाही आहे. तर मी फक्त खीर, गवारची भाजी तुम्हाला दाखवतेच काय काय बनवलं आहे ते. आता काही सांगत नाही मी तुम्हाला एवढ्या गोष्टी. तर चला मी पहिले दाखवते आणि मग बोलते तुमच्याशी. इथं कणिक मळून झाली माझी आणि इकडे दूध होतं गरम होतं आणि इकडे खीर हे बघा. आणि पूर्ण पसारा पडलेला आहे. हा पसाऱ्याला इग्नोर करा, कारण की ना सकाळची लागलेली होती मी. 8 दिवसापासून कामं चालू आहे माझेवाले, तर आज शेवटचा दिवस आहे. इथं बनवली मी मस्त गवारची भाजी आणि इकडे उडदाच्या डाळीचं आणि खाली आहे मुंगाच्या डाळीचं पिसून ठेवलेलं. आणि मेन म्हणजे आमच्या साहेबांना जायचं आहे 9:30 वाजता ड्युटीला. मी पहिले आता चपात्या बनवते आणि त्यांना काही वडे वगैरे संध्याकाळीच देणार मी ते करून. तर चपात्या बनवून देते, गवारची भाजी, खीर आणि चपात्या देणार. तेलकट पण नको. आणि खानदेशी पद्धतीने ढिंडरे कसे बनवता, आमच्याकडे चाळीसगाव भागात ढिंडरे म्हणता आणि इकडे म्हणता येडण्या. तर चला मी ती रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार, आमची साधी आणि सिंपल. तर चल, आणि मी इकडे राहते ना त्याच्यामुळे मला येडण्या म्हणायची, ढेंडरे म्हणायची, म्हणजे मिक्स सवय पडून गेलेली आहे. बाकीचे शब्द इकडचे बोलते आणि बाकीचे शब्द आमच्या चाळीसगाव भागाचे बोलते. तर हे बघा इथं मी घेतले अद्रक, जिरं, ओवा, कोथिंबीर, हळद, तिखट आणि मीठ, बस एवढंच घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढं टाकून घेते मी. चाळून घेतलं पीठ घेतलेलं आहे बघा. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढं टाकून. आणि सर्व मिक्स करून घेते. आणि पाणी टाकून आपल्याला मस्त भिजून घ्यायचं आहे. जसं आपण डोशांचं पीठ करतो ना तसंच आपल्याला हे पण पीठ करायचं आहे.
तर आपलं पीठ झालेलं आहे. मी पहिले आता चपात्या करून घेते आणि मग त्यांना एक दोन काढून देणार ढेंडरे म्हटले तर. तर चला, मी तुम्हाला मग नंतर ही रेसिपी दाखवते. चपात्या करून झाल्या हे बघा. आणि सर्व चपात्या करून घेतल्या मी. आणि आता काढते मी ढेंडरे. पहिले बाया काय करायच्या, मस्त कांदा घ्यायचा, कांद्याने तेल फिरवायचे आणि मग काढायचे. आता कसं आहे, नॉनस्टिकी तवा येऊन गेलेले आहे, काय लावायची गरज राहत नाही. <laughs> तर मी आता नॉनस्टिकी तव्यावरती करून घेते. आणि पातळ करायचं, जास्त पातळ जेवढं पातळ राहिलं ना तेवढे मस्त पातळ असे ढेंडरे येतात आपले. थोडंसं हलकंसं तेल लावते आणि पहिले ना एकदम छोटं काढायचा. आपला तवा व्यवस्थित झाला म्हणजे मग आपण मोठे काढू शकतो. माझं काय झालंय माहिती का, या तव्याला भरपूर वर्ष झाले. माझ्या गुडियाचा जन्म पण झालेला होता. 15-16 वर्ष झाली या तव्याला. त्याच्यामुळे ना थोडंसं नॉर्मल पहिले आहे ना एक छोटंसं करते मी आणि मग नंतर मस्त निघतात त्याच्यावर, खूप छान असे. तर हे बघा, त्यांचा टिफिन रेडी करून दिला. इथे ठेवल्या दोन चपात्या आणि दोन ढेंडरे, गव्हाची भाजी, खीर आणि याच्यात देते मी थोडेसे पकोडे, म्हणजे वडे. पाण्याची बॉटल आणा. भाऊ, पाण्याची बॉटल दे रे बेटा. पप्पांचा डब्बा दे रे. आण.
मी आता नैवेद्य नंतर दाखवते, पहिले यांना जाऊ देते, कारण की त्यांना उशीर होतोय. आणि सकाळी इतकी धावपळ राहते ना माझी, तुम्हाला काय सांगू, खूप धावपळ राहते. त्याच्यामुळे ना व्हिडिओ करायला अजिबात वेळच भेटत नाही मला. मेन म्हणजे खूप धावपळ, मुलांचं पण आवरायचं, यांचं बी आवरायचं. आणि मेन यांना नाश्ता दिला अजून, मुगाची, जसं मटकीची उसळ करताना तशीच मुगाची करून दिली मी आज. एक दिवस मटकी, एक दिवस मूग करून देते. उद्या बसली तिच्या. नैवेद्य वगैरे देऊन झालेला आहे आणि आता थोडीशी रिलॅक्स झाली मी. तर शेजारी त्यांचा ताट आलेला होता, त्यांच्याकडे पण पित्र होते, तर मला त्यांच्याकडे पहिले ताट देऊन येते आणि मुलांना जेवायला देते आणि मग सर्व काम आवरायला घेते, कारण की ना आज पण भरपूर काम आहे मला. आज शेवटला दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आज. तर कपाटं पण साफ करायचे मला, पण मी पहिले ना स्वयंपाकचं, मुलांना जेवण वगैरे देऊन मग कामं आवरायला घेते. तर चला मी हे सर्व आवरून घेते आणि मग व्हिडिओला स्टार्ट करते नंतर. आत्ता माहिती आहे का किती वाजता आहे? 2:45. आणि माझे कामं आत्ता संपले. केस वगैरे धुवून घेतले मी नी, कारण की उद्या सोमवार असल्यामुळे मला केस धुता येणार नाही आणि घटस्थापना पण आहे, आमचे देव बसतील, त्याच्यामुळं म्हटलं आजच केस वगैरे धुवून घेते आणि निवांत झाली मी. सर्व कामं आवरून झाले माझे. बस आता जेवणं खावणं करायचे आणि संध्याकाळी दांडिया खेळायला जायचं.
तर चला मी ना आता थोडंसं चोपडते काहीतरी, म्हणजे काहीतरी म्हणजे फेअर अँड लवलीच लावते मी. तर थोडासा मेकअप करून घेते, केस वगैरे घालते आणि मग बोलते तुमच्याशी. मला काही जास्त लावलेली आवडत नाही, नॉर्मल. आणि मी पुसून टाकते थोड्या वेळाने, पण घरात राहिली ना तोपर्यंत. Red colour. तर मला भेटायला माझ्या सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण बघा किती मोठी फॅमिली होते माझीवाली. एक एक करून भरपूर मोठी फॅमिली झालेली आहे आणि मला भेटायला आलेले आहे. चला तुम्हाला दाखवते. या हो बाई या. बिचाऱ्या बाहेरच उभ्या राहिल्या केव्हाच्या.
चला बेटा.
हा, लावून घ्या.
काय ग दीदी, बसून गेली तू? बसून जाते म्हणजे.
बसा शुभांगी ताई.
देऊ का?
हा, बसा, या बसा.
या ताई, बसा. आम्ही आता कविता ताईकडे आले.
हा, बोला.
कविता ताई कधींच्या बोलत होत्या, या या या.
अजून?
आज आले, आम्हाला वेळ भेटला.
थोडं मोठे बोला. आज भजे कुरडई पापड सर्व खाल्लेले.
चालून आले ना, त्याच्यामुळे असं दम लागल्यासारखं झालं.
हा.
म्हणून माझा आवाज निघत नाहीये.
पाणी देऊ ताई?
हा, नाही. हे शुभांगी ताई आहे, हे सुवर्णा ताई आहे.
मी यांच्यासोबत आलेली आहे. मी येऊन गेली ताईंकडे, पण यांच्यासोबत आली.
त्यांना ओढून तोडून आणलं नाही, चला बुवा, चला, चला, चला.
बोला ताई.
यांच्यासोबत आली आहे, म्हणजे पहिल्यांदाच आली आता.
व्हिडिओ बघता तुम्ही माझे?
हो, बघते.
रोज बघतात, एक पण मिस करत नाही.
हो का?
मिस जर झाला तर मला लिंक टाकायला लावतात ते.
आणि बरोबर कशा असताय या मम्मी, काही पण बोलताय. तेच वाटतंय तुम्हाला?
त्यांना असं वाटेल उद्या की मम्मीपेक्षा आहे ना त्यांना जास्त इंटरेस्ट आहे की आंटीच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय बोललोय असं.
अच्छा, तुम्हाला काय बोलायचंय बेटा?
बोलायचं.
कोण पाहता व्हिडिओ माझेवाले?
बोलव मला.
हा?
मावशीचे खानदेशी व्हिडिओ खूप सांगा सर.
तू पण बघतो का? हा.
हे बघा या.
का गं, लाजू नका ना.
ही गुड्या राणी आहे, तिला आम्ही रोज व्हिडिओ मध्ये बघता.
आणि मेन म्हणजे माझी गुड्या आवडते ताईंना ना.
आलेले आहे.
या ताईंना माझी गुड्या आवडते खर. हा, गुड्या आवडते, त्याच्यामुळे गुड्याला भेटायला आलेली.
लपवते. ही सिद्धी आहे. आमच्या सिद्धीला तर एवढं बोलायला आवडतं, पण तिला आम्ही नको ग बाई, बोलू नको, जास्त बोलू नको. खूप बडबड करते ती दिवस.
तू ग बाई, तू बी बघते का माझी व्हिडिओ?
मी बघत नाही होते, पण मावशीने दाखवलं की कविता ताई आहे बुवा, तेव्हापासून बघायला लागले.
अच्छा.
तू नेमकी व्हिडिओ मध्ये कविता ताईला बघते का व्हिडिओला बघते?
कविता ताईला.
माहीत नव्हतं, यांनी सांगितलं की ताईची व्हिडिओ बघत जा.
अच्छा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते, दादा होते आणि आता दादा गेले. ताईंचा चेहरा बघा, मागच्या व्हिडिओमध्ये कसा होता ताईंचा चेहरा. <laughs> दादा व्हिडिओ जो पाहणार तर बघा ताईचा चेहरा कसा झालेला आहे तर.
दादांना माहिती आहे.
हा.
आहे तशी.
हं?
आहे तशी. दादा बी बघता.
हा का? हा. आणि आम्हाला एक खानदेशी व्हिडिओ बनवायचा आहे आता. हां हां, ठीक आहे.
आणि आज या ताईंच्या सासूबाई घरी नाही आहेत, म्हणून ताई एकदम बिनधास्त आहे. सासू गेलेल्या आहेत चष्मा रिपेअर करायला.
हा, माझ्यावाल्या. हा.
चष्मा रिपेअर करायला गेलेला आहे.
ठीक.
म्हणून आम्हाला बी माहित पडलं, म्हणून आम्ही पटकन येऊन गेलो.
ठीक आहे.
ज्याला कोणाला यायचं असेल येऊन जा.
हा. या तुम्ही पण चहा घ्यायला.
समजदार.
चहा घ्या.
घेता ना, तुम्ही पण घ्या ना.
घेते नाही काय, कप एवढं भरून आले. घ्या.
एवढे केवढे.
घ्या. तर आम्ही दोन व्हिडिओ केले खानदेशी आणि आता वरती जातोय बघायला. तर चला. आणि सर्व कॉमेडी आहे इथं, कोणीच कमी नाही, माझ्याहून जास्त आहे ते सर्वजण व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे का? नाही, लहान आहे.
नाही, लहान.
नाही, तशा तर आपण सेमच बनताय ताई.
उंचीला उंचीला नाही हो, वयाने.
तसं काही नाही ताई, मी जर लहान असेल ना.
करा.
नमस्कार.
होय.
मग काय वाटलं ताई तुम्हाला?
नाही नाही.
पाय लागू?
हा, हा.
तुमचा लागू?
नाही नाही.
तुझा लागू?
नाही ग दीदी.
कोणाचाच कोणी लागू नका.
ऐसे मिल लेंगे.
गला मिले. ए बेटा.
मोठी बहीण आहे मोठी.
नको लागू, गले लागू.
गला मिला.
हा, मी पडून घेते सगळ्यांचं, कसं मी छोटी आहे सगळ्यांपेक्षा.
हा हा
दाखव गं मावशी.
लवकर नातू होते म्हणून. तुम्ही पोर होई जाते चांगलं होई जातं.
नाही गो बाई.
नाही नाही, तुम्ही मोठे आहे ना.
हो, चल चल.
या मग आता तुम्ही केव्हा येणार आमच्या घरी भेटायला?
हा, केव्हा येऊ? चला आता.
उद्याच्या.
लढू नका.
आमच्या पोजमध्ये हीच भेट असते.
हा.
चला मग, चला. यायचं ना घरी.
या. येत जाऊ बाई हा.
मी पण या
या. हा.
रोडावर ना टाटा बाय बाय
तिघी जण सोबत.
हा.
करायचं नाही, जवळ येऊन भेट.
हा, भेटायचं. हं.
तिघीचे तिघी सोबत आहे जा.
हा.
पुढच्या वेळेस आता तुमच्या घरी.
हा. चला, पुढच्या वेळेस तुमच्या घरी मग.
मग आता टाइम नाही ना,
जाऊ दे.
वेळ होऊन गेला आता.
चला चला ताई.
हा, या बाई. हा, टेन्शन नका ले.
हो,
हा, येईन.
का रे?
उद्या ये जो, तुला त्या दिवशी मी बोलवलं होतं.
गुडिया, आता पेपर संपल्यावर या.
मम्मी घेऊन आली होती.
ये जो मग आता नक्की हो.
हम्म. ती सामा त्यांच्यात लागून गेली ना.
चला ताई.
हा, येत जाऊ बाई. तुम्ही गाडी घेऊन आले असते, तुम्ही गाडीशिवाय चालतच नाही <laughs> प्रत्येक वेळ का. हा हा.
हो. पेपर संपल्यावर.
आणि हे कसं सोबत होत्या ना, बोलत बोलत येऊन गेल्या असत्या, मी एकटी होती.
हा, त्याच्या बरोबर आहे ना.
त्यांना सोडून जायचं, त्यांना घरी
ही बहीण बसत नाही माझ्या मागे.
का बा
जीव घाबरतो.
सोडून देतील ना हो. हा,
कॅमेरा.
कुठे? हा, देखील भारी देवी.
झाकलेले काय?
झाकलेली, काही दिसत नाही.
माझ्या मैत्रिणा गेल्या 15-20 मिनिटं मला अजिबात करमलं नाही. मी बाहेरच बसून राहिली, घरात यायची अजिबात इच्छा होत नव्हती आणि त्यांच्यात वेळ कुठे गेला मला कळालं पण नाही.
भेंडीची भाजी.
त्यांना मोठी देवी आली आणि मी कमी गॅस करून देते हा. बघू आपण. जेवण करून झालं, 9:30 झाले आणि आजचा दिवस खूप छान गेला माझावाला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.